मायबापाचं न ऐकणाऱ्यांना जिथे दुसऱ्यांची ट्विट ऐकावी लागते ते म्हणजे ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते म्हणजे यूट्यूब. ही काही सोशल मीडियाची माध्यम आहेत. काही तज्ज्ञांचं असं मत आहे की सोशल मीडियामुळेच कित्येक युवकांचं आयुष्य घडलं, परंतु काही तज्ज्ञांचं असं देखील मत आहे की सोशल मीडियाच युवकांचे मार्ग भटकवण्यास कारणीभूत आहे. तर याच सोशल मीडियाप्रती युवकांची भूमिका काय आहे यावरच विचारमंथन घालण्यासाठी मी संस्कृती यादव आपणासमोर विषय मांडते, व्यसन सोशल मीडियाचे. मुळात सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होतो, परंतु कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचे भान नसणारे युवक ज्या वेळेला अजाणतेपणे सोशल मीडियाचा वापर करतात त्यावेळेला हीच सोशल मीडिया नक्की समाजाची आहे का हाच आपल्यासमोर भला मोठा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. परंतु आजच्या या युवकांचे मन व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलेलं आहे. आजच्या युवकांचे मन मुलींच्या फेक अकाउंट मुलींच्या फेक अकाउंटवर चॅटिंग करण्यासाठी दिलेलं आहे. पण आणि आजच्या युवकांच्या मुलाला आजच्या युवकांना सैफ अली खानच्या मुलाचं आणि ऐश्वर्या रायच्या मुलीचं नाव माहीत आहे, परंतु या आजच्या युवकाला वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणारे भगतसिंग मात्र माहीत नाही. अहो, आजच्या ह्या युवकाला सैफ अली खान आणि ऐश्वर्या रायच्या मुलाचं मुलीचं नाव माहीत आहे, परंतु आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती होऊन गेलेले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव माहीत नाही. अहो, आजच्या युवकाला आपल्या आईच्या कष्ट करणाऱ्या आपल्या आईच्या पायाला पडलेल्या भेगा पाहू शकत नाही आणि इंस्टाग्रामला पोस्ट टाकतो, happy mother's day my dear mother. अहो कशाला? अहो आजचा हा युवक आपले वडील शेतात राब राब राबतात त्यांना मदत करायचं सोडून इंस्टाग्रामला पोस्ट टाकतो की शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. अहो हे कशाला? अहो संत तुकाराम महाराज असे म्हणाले होते की पुत्र व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, परंतु आजच्या युवकांची अशी अवस्था झालेली आहे की पुत्र झाला ऐसा गुंडा की ज्याचा सोशल मीडियावरती झेंडा. अशी आजच्या युवकांची अवस्था झालेली आहे. म्हणजे आजच्या युवकांची अशी अवस्था आहे की इंस्टाग्रामवर पाच हजार मित्र आणि घराबाहेर ओळखत नाही कुत्र, असली आजच्या युवकांची अवस्था झालेली आहे. अहो आजचा हा तरुण असा म्हणतो, आहेस तरुण तर घे माझा करून, जाशील मरून. हे आजच्या युवकांचे विचार आहेत. परंतु ज्या वेळेला ह्या आजच्या युवकांचे विचार असे होतील की आम्ही आजचे तरुण करू समाजसेवा मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून आणि रोजगारास टाकू मारून, तेव्हा तर खरे देश प्रगती होईल. अहो नी-, नीट ऐका, पूर्वीचे लोक पाहत होते की बाहेर कोणी आहे की नाही. नीट ऐका, पूर्वीचे लोक पाहत होते की बाहेर कोणी आहे की नाही, आणि आत्ताची आमची तरुण पिढी पाहते की ऑनलाईन कोणी आहे की नाही. आत्ताची आमची तरुण पिढी पाहते की ऑनलाईन कोणी आहे की नाही. मला आजच्या युवकांच्या मनातली एक कविता म्हणाशी वाटेल, वेड लागलं सोशल मीडियाचं. खूप वेळ असतोय ते व्हॉट्सअपच्या स्टेटससाठी, रात्र रात्र जागतो आम्ही फेसबुकच्या स्टोरीजसाठी, जीवही धोक्यात घालतो कधी बनण्या टिकटॉक स्टार, खूपच बिझी असतो आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ का पाहण्यासाठी, परंतु क्षणही नसतो आमच्याकडे आई वडिलांशी बोलण्यासाठी, परंतु क्षणही नसतो आमच्याकडे आई वडिलांशी बोलण्यासाठी.
शेवटी एवढंच म्हणेन, जेवढा कमीत कमी होईल तेवढा कमीत कमी आपण सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. व्यसन सोशल मीडियाचे लागले आहे या जगाला, आत्ताच नाही थांबले तर बर्बाद करेल तुमच्या आयुष्याला. जर ते आत्ताच नाही थांबले तर बर्बाद करेल तुमच्या आयुष्याला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.